नमस्कार, मी Soyaman Tanaji Mate. आज आपल्यासमोर येण्याचं कारण, प्रत्येकजण काही ना काही पदार्थ करत असतो आणि थोडा बहुत शिल्लक राहतो, त्यावेळेस त्याचं काय करायचं हा प्रश्न असतो समोर. तो प्रश्न सोडवण्यासाठी एक माझ्याकडं असा आयटम आहे, हा आहे चिवडा. चिवडा मसाल्याचा राहिलेला शेवटचा बुडातला जो मसाला राहतो तो मसाला. ह्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत, चुरमुरे आहेत, डाळे आहेत, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि बारीक मसाल्यामध्ये म्हटलं तर धने, जिरे, शहाजिरे, लवंग, त्याच्यानंतर थोडीशी दालचिनी, हिंग, हळद, मीठ, लाल तिखट हे पदार्थ याच्यामध्ये आहेत. आता चिवडा खाऊन राहिल्यानंतर हा जो पदार्थ आहे खाली एवढा बारीक बुकटा, ह्याचं काय करायचं? खाल्लं जात नाही, मीठ थोडंसं प्रमाण ह्याच्यात जास्त असतं आणि त्याच्यामुळं खारटपणाही लागतो. मग काय करतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न करत असतात की ह्याचं काहीतरी करायचं. मग ज्याला जसं सुचेल त्या पद्धतीनं करत राहतात. विशेषतः ह्याच्यामध्ये कढीपत्ता खूप प्रमाणात आहे, कोथिंबीर आहे आणि हे पदार्थ हेल्दी आहे. त्याच्यासाठी आपल्याला ह्याला वाया न जाऊ देता मी एक आज नवीन रेसिपी आपल्यासमोर सादर करतोय. आणि जो चिवडा मसाला राहिलेला वेस्ट म्हणतो त्या चिवडा मसाल्यापासून आपल्याला खमंग अशा पद्धतीची एक चटणी तयार करायची आहे. हा चिवडा मसाला झाला, इथं लसूण आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी लाल तिखट आहे, जिरे आहे, मोहरी आहे, मीठ आहे, हळद आहे. एवढं साधनं वापरून फक्त ही याच्यामध्ये मिसळायचं आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरवर बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतल्यानंतर मस्तपैकी आपली छान चटणी तयार होते आणि ती चटणी खायला ज्या पद्धतीनं मेतकूट खाल्लं जातं त्या पद्धतीनं ही चटणी दह्यासोबत खाता येते, भातावर खाता येते, भाकरीला ताटाला लावून तोंडी लावायचा आयटम म्हणून सुद्धा खाता येते. अशा पद्धतीची ही खमंग चटणी एकदा खाल्ली की वारंवार खाता येते. यापूर्वी मी काही वेळा त्रोटकमध्ये याचे तर ते इतक्या चांगल्या पद्धतीने सविस्तर केलेले नव्हते, पण आता मात्र थोडासा मला फुरसत मिळाली आणि वेळ काढला खास याच्यासाठी की आपल्यालाही जर आपल्याकडे असा चिवडा मसाला तयार, चिवडा तयार असेल, खाऊन झाला असेल आणि तो वाया जाऊ नये असं जर वाटत असेल तर ही रेसिपी आपल्यासाठी आहे.
हा मसाला माझा वेगळ्या पद्धतीचा आहे. प्रत्येकजण बाजारातला आयता मसाला आणतो, आपल्या पद्धतीनं तिखट मीठ टाकतो, त्याच्यामुळं तिथं मसाला जास्त निघत नाही. ही मी स्वतः तयार केलेला मसाला असल्यामुळं माझ्याकडं हा मसाला भरपूर प्रमाणात उपलब्ध होतो आणि याचं काय करायचं हा प्रश्न माझ्यापुढं असल्यामुळं मी हे तयार करतो. माझं मसाल्याचं दुकान असल्यामुळं मी मसाले दुकानामध्ये जेव्हा ही टेस्ट काही ग्राहकांना दाखवली त्यावेळेस ग्राहकांनी सुद्धा म्हणलं ही कशाचा हेच ओळखता येत नाही. काही जण म्हणले कढीपत्त्याची चटणी आहे, काही जण म्हणले शेंगदाण्याची चटणी आहे, काही जण म्हणले डाळ्याची चटणी आहे, काही जण त्यांच्या त्यांच्या परीने त्याचा निष्कर्ष लावला. पण आज ॲक्च्युली हे सगळं सांगतोय की हा आहे चिवडा मसाला. ज्या साजाबाजा न करता आपल्याला हा चिवडा मसाल्याची चटणी छानपैकी तयार करायची आहे. जास्त साधनं लागत नाहीत, जास्त मटेरियल लागत नाही, आपापल्या चवीप्रमाणे आणि कुठलंही प्रमाण ठरवू नये, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार हे आपल्याला तिखट मीठ हे प्रमाण मिसळता येतं. लसूण आवडीप्रमाणे टाकता येतो, मोहरी आवडीप्रमाणे टाकता येते, जिरे आवडीप्रमाणे टाकता येतं, मीठ आवडीप्रमाणे टाकता येतं. म्हणजे आपल्या चवीप्रमाणे जितकं लागतं तितकं. किंचित हे जर फिकं वाटत असेल तर त्याच्यामध्ये हळदसुद्धा काही प्रमाणात टाकता येते. ज्याच्या त्याच्या खाण्याच्या पद्धतीनुसार जेवढं तुम्हाला फ्लेक्झिबल करता येईल, जसं करता येईल आपल्या चवीनुसार त्याला करता येतं. आणि ह्या आयटमला आपण आता याच्यामध्ये काय करू, हा आहे चिवडा मसाला. याच्यामध्ये अगोदरचाच मसाला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. या पद्धतीनं 2 चमचे लाल तिखट टाकतोय. त्याच्यानंतर हातानं थोडंसं मीठ टाकतोय, ऑलरेडी त्याच्यात मीठ असल्यामुळं कमी टाकतोय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकतोय मी, हे या पद्धतीनं बस इतकाही लसूण आपल्याला पुरेसा होऊ शकतो एवढ्याशा मसाल्यासाठी. त्याच्यानंतर जिरे आहेत, जिरे मी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी जास्त टाकतोय. अशा पद्धतीनं न कळत मोहरी टाकतोय, कारण ह्याची टेस्ट थोडी वेगळी येते. काही लोकांना वाटतं कडू होईल, पण कडू होत नाही, थोडंसं छान होते. त्याच्यानंतर मी थोडीशी हळद टाकतोय आणि आता आपल्याला ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि चटणीची टेस्ट अनुभवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मटेरियल टाकून ह्याला मिक्स करून घेऊया छानपैकी. एका वेळेला हे सगळं बसणार नाही म्हणून 2 वेळा करावं असं वाटतं. ठीक आहे, चला आपण ह्याला बारीक करून घेऊ. हे अशा पद्धतीनं काही क्षणामध्येच हे असं बारीक होतं. आणखी थोडा ह्याला बारीक केलं तर छान. बारीक न करता थोडं भरत ठेवलं की प्रत्येक ह्याच्यामध्ये मिसळलेल्या घटकाची टेस्ट आपल्याला घ्यायला मिळते, म्हणून थोडंसं भरत ठेवायचं आहे.
वास तर खूप छान येतोय आणि खाण्यासाठी ह्याचा फिनिशिंगचा कलरसुद्धा खूप छान दिसतोय. आता थोड्याच वेळात लगेच आपल्याला ही तयार झाली चटणी टेस्ट बघायची आहे. थोडंसं आणखी ह्याला फिरवून घेतोय मी. चिवडा मसाल्याच्या उरलेल्या मसाल्याची चटणी तयार. ही अशा पद्धतीची भरड करून राहिलेली झालेली चटणी. ह्याच्यामध्ये डाळे, चुरमुरे, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, तळ.